प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 27 मेच्या जबरदस्त भागामध्ये आता फायनली मुक्ताचं म्हणणं सगळ्यांना पटलेलं आहे. मुक्ता जे काही बोलते ते बरोबर बोलते असं म्हणत सगळ्यांनी मुक्ताची फायनली माफी मागितलेली आहे. असं नक्की काय घडलंय आणि त्यानंतर सागरच्या हातून सुद्धा एक भयंकर कृत्य घडलंय, काय ते पाहू. इकडे सावनी सगळ्यांना आपली थेरी समजावून सांगत असते. काही नाही हो, हिने आधी मिहिकाने लग्न केलं हर्षसोबत. हर्षसोबत लग्न करून तिला आता वाटलं असेल, पश्चाताप झाला असेल, कारण या सगळ्यामध्ये आता मिहीर आणि कोमल हे दोघंजणं एकत्रितपणे खूप आनंदात आहेत. याचा पश्चाताप झाल्यामुळे मग आता तिने हे नाटक केलं, हर्षला सोडलं आणि मिहीरसोबत येण्याचं नाटक केलं आणि खोटं खोटं सांगत आहे. असं म्हटल्यावर ती सगळेजणं मिहीरला समजावून सांगत असतात. मिहीर काही ऐकायला तयार नसतो. माझा मिहिकावरती पूर्ण विश्वास आहे, ती कधीही खोटं बोलणार नाही असं म्हणत मिहीर या सगळ्यामध्ये आता मिहिकावरती विश्वास ठेवून असतो. तितक्यात तिथे मिहिका येते. मिहिका आल्यावरती आता इकडे लगेचच स्वाती चिडते, आता काय आहे तुझं इथे? यावरती मिहिका सांगते, काही नाही, माझी बॅग राहिलेली आहे, ती बॅग घेऊन मी हॉस्टेलला चाललेली आहे असं म्हणत मिहिका आता हॉस्टेलला चालले असं सांगते आणि बॅग घेण्यासाठी जाते. त्यावरती आता इकडे सावनी सांगते, काही नाही हो, ही सगळी हिची नाटकं आहेत. बॅग वगैरे घ्यायला यायची, नाटकं करायची आणि मिहीरची सिंपती गोळा करायची. सिंपती गोळा करून मग मात्र हिला आता इथे राहायचं स्थान मिळालं तर बघायचं. काही नाही, मिहीरच्या मागे पुढे करण्यासाठी ही फक्त नाटकं करते असं म्हणत असताना मिहीर म्हणतो, सावनी तू गप्प बस. यावरती सावनी म्हणते, मी काही केल्या गप्प बसणार नाही आहे. काहीही झालं ना तरीसुद्धा ही मिहिका जे काही नाटक करते ना ते नाटक सगळ्यांच्या समोर आलंच पाहिजे. माझ्या भावाचा संसार मोडायला निघालेली आहे ना, हिला मी सोडणार नाही आहे असं म्हणत सावनी इकडे सावनीला आता सपोर्ट करायला लागते ती म्हणजे इकडे आता इंद्रा. इंद्रा म्हणते, हो बरोबर आहे सगळं, मलासुद्धा हे सगळं पटतंय. कधी नाही ते सावनी आता बरोबर बोलत चाललेली आहे. सावनी जे काही बोलते ते बरोबर आहे, सगळं सगळं मला पटलंय. आणि तुझे डोळे का नाही उघडत आहेत अजून मिहीर? त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते लगेचच आता स्वाती, हे घे, हे घे तुझी बॅग आणि निघ, आणि पुन्हा इकडे तोंड दाखवण्याची काहीही गरज नाही आहे असं म्हणत ती आता बॅग देऊन तिला पाठवणी करते. त्यावरती मग सावनी म्हणते, हे बघ, इकडे पुन्हा दिसलीस ना किंवा माझ्या भावाच्या आयुष्यामध्ये पुन्हा काही लुडबुड करण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे. अगं त्या हर्षचं बाळ पोटात घेतलंस, आधी हर्षला या सगळ्यामध्ये माझ्यापासून हिसकावून घेतलंस आणि माझ्या आता भावाचं आयुष्य बर्बाद करायला निघालीस. माझं तर केलंस, आता माझ्या भावाचं आयुष्य मी तुला बर्बाद करू देणार नाही असं म्हणत तिकडे असलेल्या आता एका कुंडीमधली, घरातल्या कुंडीमधली माती ती घेते आणि ती माती घेऊन ती आता तिच्या तोंडाला फासते. हेच काळं तोंड घेऊन तू निघून जा, हीच तुझी लायकी आहे असं म्हणत ती आता मिहिकाच्या तोंडाला काळं फासते. तोपर्यंत तिकडे आता येते ती म्हणजे मुक्ता. मुक्ता येते आणि मुक्ता आता म्हणायला लागते, काय करतेस तू? असं म्हणत ती आता सावनीला बाजूला करते. सावनीला बाजूला करून ती आता इकडे ताबडतोब तिच्या तोंडाचं काळं मिहिकाच्या पुसून टाकते आणि ती सांगते, मिहिका, मिहिका, रडू नकोस तू, असं म्हणत मग आता ती मिहिकाला समजवत असते. सगळ्यांना मुक्ताचा जरी राग येत असला तरी स्वाती म्हणते, हे बघ, तू तिच्या भोळ्या चेहऱ्यावरती जाऊ नकोस. काय माहिती हे बाळ हर्षचं तरी आहे का की अजून कुणाचं आहे ते, मला याच्याबद्दल सुद्धा आता शंका वाटत आहे. असं म्हटल्यावरती मग आता इंद्रा म्हणते, बरोबर. हे सगळं चालू झाल्यावरती मग आता इकडे चिडलेली मुक्ता सांगायला लागते, बास करा, एक शब्दसुद्धा बोलू नका कुणीही. हे बाळ न हे बाळ मिहीरचंच आहे. यावरती मग आता सगळ्यांना धक्का बसतो आणि त्यावरती मग आता कोमल म्हणते, वहिनी, तू काय बोलतेस? आत्ता तर रिपोर्ट निगेटिव्ह आलेले होते ना? यावरती आता इकडे सांगायला लागतेस इकडे लगेचच मुक्ता, नाही, ते रिपोर्ट चेंज करण्यात आले होते. ते रिपोर्ट चेंज करण्यामागे दुसरं तिसरं कोणीही नसून या या सावनीचा हात आहे, असं म्हणत ती आता खूपच मोठा गौप्यस्फोट करते. त्यावरती कोमल म्हणते, काय म्हणतेस तू वहिनी? यावरती मग आता इकडे सांगायला लागते मुक्ता, हो, मी सागरला विचारा. सागर आता डोक्याला हातच लावून बसतो. काय घडलं हे सगळं? म्हणजे मुक्ता, का हे सगळं तुम्ही आता सांगितलं? असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता मुक्ता सांगते, खरं तर मला सागरने सांगितलं होतं की हे सगळं सत्य आता बोलायचं नाही आहे, पण जे काही आरोप झाले ना मिहिकावरती, ते आरोप मी सहन करू शकत नाही आहे आणि त्यामुळे मला हे बोलणं भाग पडलेलं आहे. आणि त्या हे रिपोर्ट बदललेले आहेत हे सागरलासुद्धा डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. आता सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो आणि त्यावेळेला मिहीर म्हणतो, म्हणजे वहिनी, हे तेच सत्य आहे का जे सत्य दादूस तुला सांगू नको असं म्हणत होता? यावरती मुक्ता मान हलवते आणि त्यावरती मग आता लकी म्हणतो, मग हे रिपोर्ट कुणी बदलले? यावरती मुक्ता म्हणते, हे रिपोर्ट या सावनीने बदलले. यावरती मग आता मिहीर चिडतो आणि सावनी, तुझी हिंमत कशी झाली हे सगळं करण्याची? का तू हे सगळं केलंस? यावरती मग आता सावनी म्हणते, मग मी काय करायला पाहिजे होतं? म्हणजे ती मिहिका तुझ्या आयुष्यातून जाता जात नाही आहे आणि मग या मिहिकाला बाहेर घालवण्यासाठी हे सगळं मला करावं लागलेलं आहे. तुझा संसार वाचवण्यासाठी मी हे सगळं केलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता मिहीर चिडतो आणि हे बघ, मिहिका माझी जबाबदारी आहे आणि कोणत्याही परिस्थितीत मी तिला असं सोडू शकत नाही आहे. ती प्रेग्नेंट आहे, माझ्या बाळाची आई होणार आहे आणि असं असताना मी बिलकुल तिला सोडू शकत नाही आहे, तू कितीही काही बोललीस तरीसुद्धा. असं म्हटल्यावरती या वाक्य संपता संपताच तिकडे आता सागर येतो, त्याचा हात धरतो आणि खाटकन त्याच्या एक मुस्काटीत ठेवून सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. नक्की काय घडलंय, काय घडतंय हे समजायच्या आत आता सागर चिडतो आणि कशी हिंमत झाली तुझी माझ्या बहिणीला सोडून आता तू दुसऱ्यांची जबाबदारी घेत बसणार का, असं आता तो म्हणायला लागतो आणि आता तो चिडून तिकडून निघून जातो. त्याच वेळेला मग आता कोमल निघून जाते. एक एक करत सगळेच निघून गेल्यावरती मुक्ता आता मिहिकाला सांगते, तोपर्यंत काहीतरी बोलणार तोपर्यंत सावनी येते. सावनी म्हणते, मुक्ता झालं तुझं समाधान? तुला या सगळ्यामध्ये आता हेच हवं होतं ना? यावरती मग आता मुक्ता सांगायला लागते, आत्ताच्या आत्ता निघून जा सावनी, हा आमचा खाजगी प्रश्न आहे. कोमलला काय सांगायचं, कसं समजवायचं हे सगळं सगळं मी बघीन. तू निघून जा म्हटलं ना तर निघून जा. त्यानंतर ती सावनीची तिकडून हकलपट्टी करते. सावनी तर तिकडून निघून जाते, पण आता कोमल रडत आपल्या रूममध्ये येते. तोपर्यंत मुक्ता सांगते, मिहिका तू हॉस्टेलला जा, पुढे काय करायचं ते मी तुला नंतर सांगेन, पण आत्ता सध्या तू हॉस्टेलला निघून जा, मग नंतर आपण बघू. असं म्हणत ती आता मिहिकाला हॉस्टेलला जायला सांगते. मिहिका हॉस्टेलला निघून गेल्यावरती आता इकडे ती सागरला समजवायला सागरला फोन लावते, सागरला समजवत असते. सागर म्हणतो, काही नाही, तुम्ही म्हटला होतात की तुमची बहीण आणि माझी बहीण एकच आहे, पण तसं तुम्ही वागला नाहीत, तुम्ही तुमच्या बहिणीची साथ दिलीत. यावरती मग आता मुक्ता सांगायला लागले, बघितलं ना तुम्ही म्हणजे कसे आरोप होत होते मिहिकावरती, मिहिकावरती इतके घाणेरडे आरोप होत होते आणि त्यामुळे मला हे सगळं करावं लागलं. सागर म्हणतो, अजिबात नाही, तुम्ही तुमच्या शब्दाला जागला नाहीत, तुमच्या शब्दाला न जागता तुम्ही हे सगळं जे काही केलं ना मला अजिबात पडलेलं नाही आहे, पटलेलंच नाही आहे. तुम्ही मिहिकाची साथ दिलीत आणि मला तुमच्याशी बोलायचंच नाही आहे. असं म्हणत सागर खूप मोठा गैरसमज करतो आणि गैरसमज करून आता तो तिकडून निघून जातो. मुक्ता त्याला समजवत असते, मनवत असते, पटवत असते, पण कोणत्याही बाबतीत काहीही ऐकायला सागर तयार नसतो. तडक रागाने तो तिकडून निघून जातो. मुक्ता एकटीच रडत आता बसलेली असते आणि त्याच वेळेला तिचं अंतर्मन तिला आता सांगायला लागतं की हे बघ मुक्ता, तुला असं रडत बसून चालणार नाही आहे, कारण काहीही झालं ना तरीसुद्धा तुला दोन दोन मुलींना सांभाळायचं आहे. एक म्हणजे तुझी बहीण मिहिका आणि दुसरी म्हणजे कोमल. कोमलची सुद्धा आता काही बाजू असूच शकते ना, ती सुद्धा बाजू आता तुला समजून घ्यायची आहे. असं म्हणत मग मात्र मुक्ता लगेचच सावरते. काहीही झालं तरी मला कोमलला सुद्धा आता सांभाळायचं आहे हे तिला पटतं आणि ती ताबडतोब तडक उठते आणि ती सांगते, नाही बरोबर आहे, माझी कोमल ही सुद्धा जबाबदारी आहे. मग तोपर्यंत कोमल रडत असते आणि तिला इंद्रा सावरत असते. कोमल सांगते, मम्मी माझ्या आयुष्यात प्रेमच नाही आहे का? मी त्या अभिषेकवरती सुद्धा जीवापाड प्रेम केलं, त्याने मला धोका दिला. त्यानंतर मी आता इकडे प्रेम शोधत होते ते म्हणजे मिहीरमध्ये. मला माहिती होतं की मिहीरचं मोहिकावरती प्रेम आहे, पण तरीसुद्धा मला वाटलं होतं की तो माझं मन जिंकेल, पण मम्मी माझ्या आयुष्यात प्रेमच नाही आहे. इंदिरा म्हणते, असं नको बोलूस. आणि त्यावरती स्वाती म्हणते, हे बघ तू बिलकुल बोलू नकोस, माझ्या आयुष्यात प्रेम नाही आहे, आपण त्याच्याबद्दल काही करू शकत नाही, पण दादूस तुला एकटीला ठेवू देणार नाही आहे, एकटीला पडू देणार नाही आहे, काहीही झालं तरी दादूस तुला आता या सगळ्यामध्ये न्याय मिळवून देईल. असं म्हणत स्वाती तिला समजवून सांगत असते.
हे सगळं होत असताना मग मात्र इंद्रा म्हणते, नको तू असं काहीतरी बोलू नको, सगळं ठीक होणार. तितक्यात मुक्ता येते आणि हे बघ कोमल, सगळं ठीक होणार, मिहीर तुझ्याकडे परत येणार. कोमल म्हणते, पण वहिनी तो तर मिहिकाच्या मागे गेलाय ना. यावरती आता इकडे मुक्ता सांगते, तुझा माझ्यावरती विश्वास आहे का? तू जर का माझ्यावरती जरा जरी विश्वास ठेवत असशील तर मी तुला जे सांगते ते ऐक. काहीही झालं ना तरीसुद्धा मिहीर हा तुझाच आहे. यावरती आता इकडे सांगायला लागतो लकी, पण वहिनी तुला पटलंय ना की मिहीरचं चुकलंय म्हणून? यावरती मुक्ता म्हणते, हो मी कुठे म्हणते की मिहीरचं चुकलेलं नाही आहे, मिहीरचं पूर्णपणे चुकलेलंच आहे, पण या सगळ्यामध्ये आता त्याला थोडा वेळ देऊया, त्याला समजवूया आणि मी तुला नक्की खात्री देते काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मिहीर मिहीर तुझाच आहे आणि तुझ्याकडेच परत येणार, असं म्हणत तिने आता कोमलला जवळ केलेलं असतं. सगळ्या जणांना मुक्तावरती विश्वास बसतो. तोपर्यंत इकडे आता मुक्ता सांगते, आई एकविरे, आमच्या कुटुंबाला या मोठ्या संकटातून तू वाचव. सागर घरी येत असतो. त्यावेळेला सागरच्या गाडीसमोर सावनी येते आणि सागर दारू प्यायलेला असल्यामुळे सावनीचा ॲक्सिडेंट होतो. सागर घाबरतो. आता नक्की प्रकरण कुठे जाणार येणाऱ्या भागातच कळेल.